रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मराठी उद्योजकाची उत्तुंग भरारी, पोलादपूरचे आर के हॉटेल आणि व्हिला लयभारी. रायगडसह कोकणातील मनमोहक निसर्गरम्य पर्यटन व ऐतिहासिक स्थळे जगभरातील पर्यटकांना खुणावत असतात. यामध्ये पर्यटकांचा आनंद द्विगुणित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात ते म्हणजे येथील सर्व सोयीसुविधांनी परिपूर्ण व मनोरंजक साधने असलेले हॉटेल, रिसॉर्ट व व्हिला. मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूर जवळील कोकणचा राजा म्हणून सर्वांचे लक्ष वेधणारा RK hotels and villa साऱ्यांनाच आकर्षित करतोय. RK banquet मंगल कार्यालय व व्हिला उभे करण्यासाठी रमेश खानविलकर व रिद्धेश खानविलकर या मराठी उद्योजकाने हे धाडसी पाऊल टाकले. व्यवसायाव्यतिरिक्त आपले धार्मिक रूढी परंपरांचे जतन करण्याचं एक वेगळं ध्येय बाळगून या क्षेत्रात त्यांनी यशस्वी पदार्पण केलंय. स्वादिष्ट भोजनाची मेजवानी इथं मिळतेच, याबरोबरच सामाजिक, धार्मिक, राजकीय, मंगल व इतर कार्यक्रमांसाठी ही उत्तम व परिपूर्ण व्यवस्था देणारे हे व्हिला काही आगळ्या वेगळ्या वैशिष्ट्याने सर्वांना आपलंसं वाटू लागलंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आज या ठिकाणी RK मंगल कार्यालय हे याचं उद्घाटन जो आहे, महाप्रयागराज महंत शांतिगिरीजी महाराज एक अत्यंत तपस्वी व्यक्ती, ऋषीमुनी व्यक्ती यांच्या हस्ते आम्ही केलं आहे. उद्देश हाच की या ठिकाणी पोलादपूरच्या सावित्री नदीच्या किनाऱ्यावरती हे मंगल कार्यालय आहे. सावित्री नदीच्या किनाऱ्यावरती या मंगल कार्यालयामध्ये कोकणातल्या लोकांना आपल्या चालीरीती, आपला धर्म, आपली संस्कृती जोपासून आपलं प्रत्येक कार्य शास्त्राप्रमाणे विधियुक्त पवित्र स्थानावरती नदीच्या सानिध्यामध्ये निसर्गरम्य परिसरामध्ये सर्व सुविधा ग्रहण करून उपलब्ध एकाच जागेवरती होऊन ते निर्विघ्नपणे पार पडण्याकरता आज आम्ही हे मंगल कार्यालयाचं लोकार्पण केलेलं आहे. आणि या मंगल कार्यालयामध्ये कोकणातल्या सर्व प्रकारच्या विधी ज्या असतात बऱ्याच लोकांना माहीत नसतात, आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. लग्न हे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याच्या सर्व आम्ही शास्त्राप्रमाणे मार्गदर्शन करणार आहोत आणि सर्व गोष्टी शास्त्राप्रमाणे होण्याकरता हे मंगल कार्यालय निश्चितपणे त्यांना मदत करेल अशी अपेक्षा आहे.
RK banquets, RK hotels and विलाच्या under जे RK banquets आपण यावेळी चालू केलेलं आहे, या दिवसाला जे चालू केलेलं आहे, स्वामी संत शांतिगिरी महाराज या उद्घाटन समारंभास आलेले होते. हा उद्घाटन समारंभ आणि हा जेव्हा बँक्वेटची आम्ही प्लॅनिंग केली, तेव्हा बघितलं की आम्ही जो एक सर्वे केला की पोलादपूरपासून ते महाडपर्यंत, पार माणगावपर्यंत एक निसर्गामध्ये जो निसर्ग अंधीन, निसर्गाला अजिबात जिथे कुठेही ठेच पोचले नाही, आम्ही ते असं एक कुठचंही बँक्वेट किंवा असं एक मंगल कार्यालय कुठेही दिसलं नाही किंवा दिसून येत नाही किंवा लोकांना ते उपलब्ध होत नव्हतं. त्यासाठी म्हणून आम्ही पूर्ण निसर्गाचा पूर्ण विचार करून ज्याने निसर्गाला काही हानी होऊ नये आणि लोकांना जेव्हा लग्न किंवा मंगल कार्यालयामध्ये जेव्हा आपण इकडे याल, इकडे उभे राहाल, तेव्हा आपण बघाल की पंख्याची किंवा कूलरची पण आवश्यकता नाही, एवढं थंडगार वातावरण रात्रीच्या वेळेस तसंच दुपारच्या वेळेला पण निसर्गाला काही हानी न पोचवता निसर्गाला पूर्ण जोपासून आणि आता आम्ही त्यावरही जास्त काही अजून काय वेगवेगळ्या गोष्टी कशा काय करता येईल जेणेकरून निसर्गामध्ये आपण विचार करतो किंवा आता जसं तरुण पिढी किंवा आपण जे माझ्या वयाची मुलं आहेत किंवा जे माझ्या ह्याच्यातली आहेत ते विचार करतात की डेस्टिनेशन वेडिंग, त्या डेस्टिनेशन वेडिंगच्या नुसार काय काय आपल्याला सुविधा आपल्या ह्या पोलादपूर किंवा आपल्या ह्या रायगड तालुक्यामध्ये आपण बघतो की आता टुरिझम जो आहे तो आपल्या रायगडमध्ये खूप आधी होता, काही वर्षांमुळे त्या या वर्षाच्या पॅचमध्ये तो कमी झाला होता, पण तो आता टुरिझम किंवा डेस्टिनेशन वेडिंगसाठी जसं लोणावळा, महाबळेश्वर किंवा बाकीचे खंडाळा वगैरे हे जे पॉईंट पकडतात, खोपोली वगैरे, तसा एक वेगळा आधुनिक पॉईंट, एक आधुनिक डेस्टिनेशन वेडिंगचा आपण इथे प्लॅनिंग करत आहोत. एक RK banquets आणि हा जी आत्ता जे आज आपण ओपनिंग केली आहे ही नुसती त्याची एक सुरुवात आहे, त्याच्याहूनही जास्त आपण एक त्यामध्ये काही अजून खूप काही वाढवणार आहोत आणि त्या एक लोकांना सुसज्ज आणि एका रूफ अंडर किंवा एका अंडर सगळं काही मिळेल असे याचे आपण प्रयत्न करणार आहोत.